अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण एका झाडाबद्दल माहिती घेणार आहोत, ज्या झाडाचे प्रत्येक पान, फळ आणि फांदीमध्ये शिवशक्तीचा वास आहे आणि ते झाड म्हणजेच बेलाचे झाड. हे फक्त झाड नाही तर देवाचे वरदान आहे. चला तर मग जाणून घेऊया बेलाच्या झाडाचे धार्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आयुर्वेदिक महत्त्व. सगळ्यात पहिले आपण बेलाच्या झाडाचे धार्मिक महत्त्व जाणून घेऊया. बेलाचे झाड, ज्याला संस्कृतमध्ये बिल्ववृक्ष म्हणतात, हे भगवान शंकरांचे अत्यंत प्रिय झाड आहे. बेलपत्र शिवपूजेमध्ये अत्यावश्यक आहे. तुम्ही कितीही महाग पूजा सामुग्री आणली तरी बेलपत्राशिवाय शिवपूजा अपूर्णच राहते. बेलपत्राची वैशिष्ट्य म्हणजे ते त्रिपदी असते, म्हणजेच तीन पाने एकत्र. ही तीन पाने म्हणजे त्रिगुण, सत्व, रज आणि तम, किंवा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक. शिवपुराणात असे सांगितले आहे की त्रिदल त्रिगुणाकर त्रिनेत्रच त्रियायुधम त्रिजन्म पाप संहार बिल्व शिवार्पण ममः. या मंत्रात सांगितले आहे की शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण केल्याने तीन जन्मातील पापे नष्ट होतात. शिवरात्री आणि श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने मनशांती, रोगमुक्ती आणि देवकृपा प्राप्त होते. अनेक शिवभक्त श्रद्धेने दररोज शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतात. बेलवृक्षाखाली शिवलिंग असल्यास तिथे साक्षात शिवशक्तीचं अस्तित्व मानले जाते. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की शिवलिंगावर एक बेलपत्र अर्पण केल्यास 1000 कमळ फुले अर्पण करण्याइतके पुण्य मिळते. बेलवृक्षाजवळील वातावरण पवित्र आणि सकारात्मक राहते. बेलाच्या झाडाचे वास्तुशास्त्रानुसार स्थान कोठे असावे आणि घराजवळ बेलाचे झाड असणे किती फायद्याचे आहे ते जाणून घेऊया. घराच्या ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला बेलाचं झाड असणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे घरामध्ये आर्थिक समृद्धी आणि मानसिक शांतता नांदते. एखाद्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल, जसे की देवघर चुकीच्या दिशेला असणे किंवा नैराश्य जाणवत असणे किंवा स्वयंपाकघर चुकीच्या दिशेला असणे, तर बेलाचे झाड लावल्याने तो दोष कमी होतो. बेलाच्या झाडामुळे आसपास वातावरणामध्ये सकारात्मक लहरी उत्पन्न होतात. घरामध्ये सतत वादविवाद होणे, भीती वाटणे यांसारख्या गोष्टी बेलाचे झाड लावल्याने कमी होतात. बेलाच्या झाडाचे जसे धार्मिक आणि वास्तुशास्त्रामध्ये महत्त्व आहे, तसेच आयुर्वेदात पण खूप महत्त्व आहे, तेच आपण बघूया. बेलाचे झाड औषधी दृष्टिकोनातून किती उपयुक्त आहे. बेलफळ खाल्ल्याने पचनशक्ती सुधारते. अजीर्ण, अपचन, अतिसार यावर रामबाण उपाय. उन्हाळ्यामध्ये बेलाच्या फळाचे सरबत पिणे म्हणजेच शरीरासाठी अमृत आहे. बेलाच्या झाडाची पाने मधुमेह नियंत्रणासाठी खूप उपयुक्त आहे. या पानांचा काढा बनवून पिल्यास सर्दी, खोकला कमी होतो. आयुर्वेदामध्ये बेलाच्या झाडांची मुळे आणि साल यांचा विविध रोगांवर वापर केला जातो, विशेष करून ज्वर आणि त्वचा रोगावर. म्हणूनच बेलवृक्ष हे केवळ पूजेसाठीच नव्हे तर आरोग्यासाठीही वरदान आहे. इतकं सारं ऐकल्यावर तुम्हीही समजून गेला असाल की बेलाचे झाड हे एक दैवी झाड आहे. ते आपल्या जीवनामध्ये शांती, समृद्धी आणि शिवकृपा घेऊन येते. जर तुमच्या घराजवळ जागा असेल तर आजच एक बेलाचे रोप लावा, त्याचे संगोपन करा आणि रोज त्या झाडाखाली बसून 2 मिनिटे का होईना शिवनामाचा जप करा. तुमचे आयुष्य हळूहळू सकारात्मकतेने भरून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या शिवभक्त मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नवीन आध्यात्मिक विषयासह. तोपर्यंत हर हर महादेव. धन्यवाद.